म्हणजे समोरच्या व्यक्ती साहेबांना असं बोलू शकते, मला तर विश्वासही बसत नव्हता. कारण की काय केले साहेबांनी असं की ते समोरचे व्यक्ती साहेबांना अशा पद्धतीने बोलत होते.
जशी दृष्टी तशी सृष्टी म्हणतात अस्मिता. ती चांगले आहेत म्हणून त्यांना आपण चांगले वाटतो.
अगदी
एखादा व्यक्ती जो कुणी जसा असेल त्याला आपण तसे वाटतो.
तसंच वाटते. बरोबर.
बरोबर आहे की नाही?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
की आपला एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन ही गोष्ट आपली आहे की एखाद्या गोष्टीकडे आपण कसं बघायचं, सकारात्मक बघायचं की नकारात्मक, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, ते आपल्यावर डिपेंड करतं.
अगदी
एखाद्या की फार मोठी गोष्ट एक मागच्या काही दिवसामध्ये तुम्ही ऐकलेली असेल, आपदा में अवसर. तसं अडचणीमध्ये कोणी जण काही एखादी संधी शोधतात.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि भरपूर तुम्ही एवढा छान प्रतिसाद देत आहेत आत्ता आमच्या व्हिडिओला, तर त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ करायचा मुद्दा असा की तुम्ही नेहमीच म्हणता Police Jodi किंवा आम्हाला बोलताना हे करताना थोडं भीता किंवा कमेंट करताना. तर असाच एका दादाचा कॉल आलेला साहेबांना आणि ते एवढे म्हणजे आम्ही बाहेर जात होतो शॉपिंगसाठी आणि ते एवढे बिनधास्त बोलत होते आणि त्यांना साहेबाचे व्हिडिओ आवडतात किंवा साहेबाबद्दल ते काय बोलतात ते म्हणजे त्यांचं बोलणं चालू होतं आणि ते पण आपले सबस्क्रायबरच येतं, आपले व्हिडिओ पाहतात. त्यांचं नाव माहिती नाही मला, पण ते खूप छान बोलत होते, त्यामुळे मी त्यांचा एक व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. म्हणजे साहेब किती मनमोकळे, म्हणजे घरी जेवढे मनमोकळे तेवढेच तुमच्यासोबत पण. आणि साहेबांचं म्हणजे काय बोलावं, कारण की ते समोरची व्यक्ती आणि साहेब यांचं संभाषण मी रेकॉर्ड केलेलं आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा.
असं का?
हो, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जर एकदा जर एक पॅरेग्राफ जर दिला तर तुम्हाला सांगतो ते किती बी ढ मुलगा असू दे, ते 100% तुम्हाला सांगतो लक्षातच ठेवणार.
नाही, शेवटी कसं असते, प्रत्येक विद्यार्थ्याची क्षमता असते, प्रत्येक माणसाची क्षमता असते. सांगणाऱ्यानं चांगलं सांगितलं म्हणजे ऐकणारं ते ऐकून गेलेच अशातला भाग नाही ना. दोघांवर डिपेंड करते ते, एका माणसाचं नसते काम.
हा, ते बरोबर आहे, परंतु कसं असतं माहितीये का, जर एवढी जर पद्धतशीर बोलण्याची जे असते शब्द हे त्याच्यावर काही ना काहीतरी फरक पडणार, पडू शकतंय, असं पण आहे.
साहजिक आहे, साहजिक आहे.
हा. कारण आता आपल्याला सांगा, आपणच किती मन लावून जर आपल्याला जर एखादा शिक्षक चांगला जर आपल्याला शिकवण्याची पद्धत असली तर आपणच आपण म्हणतो हे सर कधी कधी येतील तास आपण वाट बघत होतो.
नाही नाही, ही गोष्ट रास्त आहे. आता ते आमचे आवडते शिक्षक होते, तुमचे असतील समजा, नाही अशातला भाग नाही ते.
हा, त्याच्यामुळं असं आहे ना.
तेवढी गोष्ट असते मात्र.
तुमचे तुम्हाला सांगतो, काही काही असे बोलण्यातले असे व्हिडिओ आहेत ना, मी लय रिपीट रिपीट बघत असतो. ते मॅडमच्या सुरुवातीचा व्हिडिओ सगळं बघितलं मी, पहा तुम्हाला सांगतो. ती रात राणी मग हिनं नाही तर कोणा जायचं, लय नंबर एकच बोलणं आहे ताई आलेली तिथे स्टाईल. त्याच्यामुळे वाटतंय की आता फोन लावून बोलले, आता काय अडचण नाही. पहिल्यांदा कसं वाटत होतं भाऊ, कसं काय बोलावं, कसं नाही, काय नाही.
हा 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 हा
असं आहे ना.
बस, हे आपला एकमेकाचा स्नेह आहे, तीच आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी, बाकी काय.
हो ना.
हम्म?
दौरा आहे काय गाडीवर कुठतरी?
बरोबर आहे, जरा संभाजीनगरला निघालेला आहे.
असं आहे का?
हा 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 कसं काय जाणवलं गडी तुम्हाला?
हा, आता सहजच ते गाडीचे आवाज हे ते हालचाल येऊन कळत आहे ना आपल्याला.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. संभाजीनगरला निघालेला आहे.
मग पूर्ण परिवारच आहे काय सोबत?
हो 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 परिवारच आहे.
बर बर, या मग काय.
हो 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 बहीणबाईला चाललो भेटायला.
हा.
बहीणबाईला भेटायला चाललो म्हणलं, बरेच दिवस झाले भेट झाली नव्हती.
बर बर बर.
हा, मग आज होता वेळ तर म्हटलं चला जाऊन येऊयात.
हो हो हो.
हो.
या मग, ठीक आहे.
चालते चालते चालते.
हो हो.
काय मग टीचर? खरपा मला जसं आवडते तसं सर्वांना, आपल्या यूट्यूबरला, फॅन्स फॉलोअरला, सर्वांना तुमचं बोलणं आवडतं. आणि तुमच्या बोलण्यावरच आम्ही सर्वजण फिदा आहेत.
अरे, आता अजून चढवा आम्हाला हरभऱ्याच्या.
चढवायची काय गरज आहे त्यात साहेब?
अजून हरभऱ्याच्या झाडाचा सीझन नाही आलेला तरी पण.
तरी साहेब, माहिती का, खरंच तुम्ही म्हणजे असं समजून सांगता आणि असं पटवून देता, ते समोरचं माणूस असं शक्यच नाही बघा पुढे जाणं. कला मात्र तुमच्यात ती नंबर एक आहे म्हणजे
कला म्हणजे काय, मी कोणाला बनवायचं म्हणून बोलत
नाही हो, तसं म्हणत नाही. ते बोलले ना, ते आता त्या भैयाचा कॉल आलता, ते बोलले ना, काय बोलले की साहेब तुम्ही जर शिक्षक झाला असलात तर 90% पोरं पास झाले असते. आता 10% सोडून द्या, त्यांचं डोकं काम करत नसतंय, पण 90% पोरं तुमचे एक नंबर क्लासमधले आणि तुम्ही आवडते शिक्षक राहिला असतात, हे पण बोलले ते.
मी शिक्षक झाला असतो तर माझा इथेच प्रयत्न असला असता की आपला प्रत्येक विद्यार्थी सक्षम झाला पाहिजे म्हणून. पण मी शिक्षक नाही, माझ्याकडे विद्यार्थी.
जाऊ द्या, पण तुमच्या माहिती का, तुमचे गुन्हेगार पण परत चोरी बिरी करणार नाहीत असे, त्यांना बी तुम्ही असं समजून सांगता.
आताही मी जे काम करतो ते माझ्या पद्धतीनं चांगलं करण्याचा प्रयत्न करतो.
नाही नाही तुम्ही
चुका शेवटी सर्वांकडूनच होत असतात.
ते तुम्ही
काम करताना चुका होणं स्वाभाविक आहे, पण झालेली चूक आपण सुधारून घेतली पाहिजे, हे आपलं काम आहे आणि ते माझा प्रयत्न असते. बाकी प्रत्येकाला आपण तर आपल्या कामातून खुश नाही करू शकत. कुणी ना कुणी नाराज होणारच. त्या त्या गोष्टी चालायच्याच.
अगदी अगदी बरोबर आहे साहेब तुमचं. तेच आत्ताच सांगितल्याप्रमाणे तर तुम्हाला नक्की सांगा, आजचे हे साहेबांच्या म्हणजे मित्राचा म्हणा, आपल्या फॅन्सचा म्हणा, फोन आलेला आणि त्यांचं संभाषण म्हणजे ते छान बोलू लागले, मला ते राहवलं नाही आणि शेवटी मी माझा मोबाईल उचलला आणि रेकॉर्डिंग चालू केली. पण खरंच खूप म्हणजे चांगले आहेत साहेब, त्यात काही शंका नाही. पण समोरचे मंडळी पण सर्व तुम्ही पण चांगले असतात.
अरे बस झालं.
अहो, त्यांनी चांगले असतात ते सांगायला ना, तुम्ही तर चांगले आहातच. पण आता हे जे भैया आलते, कॉल आलता त्यांचा, तर ते माणसं पण चांगलेच आहेत ना, त्याच्यामुळंच आपलेसे वाटतो त्यांना आपण, म्हणून ते पण कॉल करतात. तर
जशी दृष्टी तशी सृष्टी म्हणतात अस्मिता. ती चांगले आहेत म्हणून त्यांना आपण चांगले वाटतो. एखादा व्यक्ती जो कुणी जसा असेल त्याला आपण तसे वाटतो.
अगदी बरोबर. तसंच वाटते. बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही? म्हणजे हा, की आपला एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन ही गोष्ट आपली आहे की एखाद्या गोष्टीकडे आपण कसं बघायचं, सकारात्मक बघायचं की नकारात्मक, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, ते आपल्यावर डिपेंड करतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
एखाद्या की फार मोठी गोष्ट एक मागच्या काही दिवसामध्ये तुम्ही ऐकलेली असेल, आपदा में अवसर.
अगदी बरोबर.
तसं अडचणीमध्ये कोणी जण काही एखादी संधी शोधतात किंवा काही जणांना खूप साऱ्या संधी असून त्याच्यामधून त्यांना काही प्राप्त करून घेता येत नाही.
मार्ग.
तर ते ज्याची त्याची ज्याचा त्याचा विषय आहे समजा ते.
बरोबर. तर वातावरण खूप छान आहे आणि रविवारचा दिवस आहे, निवांत सुट्टी आजची, सहकुटुंब सहपरिवार. ब्लॉग तुम्ही पाहत राहा.
झूम करते.
हे बघा, एवढं मोठं विमान पाहिलं शौर्याने आमच्या इथे. दिसलं का शौर्य?
अरे, खाली चाललंय, खाली चाललंय, थांब.
अरे, ते खाली क्रॅश होईल पप्पा ते.
क्रॅश होत
क्रॅश होत नसतंय ते. तिथे विमानतळ आहे, ते उतरायला विमानतळावर.
आता झाडांनी दिसत नाही, दिसत नाही पिल्ल्या झाडांनी.
उतरलं
झाडं गेलं खाली, खाली गेलं, इकडे गेलं.
उतरलं असं.
का आलतं आपल्यावर आणि तसं नाही मला
क वरून कवडधन.
कवळधार. तर मी करते व्हिडिओ.
कशाचा?
करते करते, दोघांना करते. हे बघा, मम्मी, पप्पा आणि मी, गेम चालू आहे आमचा.
काय आलं?
न आलं मम्मी.
न.
नुरगाव.
नुरगाव.
आहे.
आहे.
नाही, आम्हाला माहिती.
शौर्याला माहिती आहे आणि मला माहिती आहे. शौर्य आहे का नाही?
आहे बाप्पा, मराठीच्या मॅम सांगितलं होतं नुरगाव असते.
कळलं का?
बरं, ठीक आहे, मम्मीला सांगा आता व गावाचं.
अ पासून वडेगाव.
वडेगाव. व तर व वरून घे वालूर.
वालूर.
आता वरून घे राजवाडी.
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 ड वरून सांगा.
ड.
डी ड डा डा ड do.
अ.
Do
ड ड ड पासून
डुक्करवाडी.
डुकर.
आणि ऐक.
काही पण तसं नाव नसते.
काही पण बोलू नको.
डा do डा डा do डा.
तुला येत असेल तर सांग, नाही तर हरली मग.
नाही येते मला गाव, चला.
सांग.
डा.
ड.
ड.
डासाळाचा भाऊ.
डासाळा झाला आहे हो, हे नाटक करू नको.
डासाळाचा भाऊ म्हणजे.
हा, डासाळा झाला.
हा, तसं नसते. दासाळ्याचं कॅपिटल बोला.
डर डिग्रस डासाळा, डमडमपुरी झालं.
ड वरून सांगा आता.
ड.
डालेगाव.
डालेगाव.
ऐकलं नाही. ढालेगाव नाही, ते ढालेगाव आहे.
ढालेगाव. व.
आलं नाही. ड वरून नाव सांगू शकली नाही मम्मी अजून शौर्य.
ते तुम्हाला येते का?
मम्मी हारणार आहे आता. हो, हो, येते.
तुम्हाला येते का? हा?
हो.
डोंबिवली.
डोंबिवली. ल.
यस, मैं जीत गई. डोंबिवली.
ल वरून सांग शौर्य.
ल पासून.
लहान.
लहान.
गावाचं नाव सांग.
लहान लहान.
लहान कुठं आहे का? मी नाही बघितलं.
अरे.
बंद करू का व्हिडिओ?
का?
मला माहिती आहे गावाचं नाव लहान आहे म्हणून.
नाही.
बरं चल, लासलगाव.
लासनगाव.
सांग.
वाडी.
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 सांगा आता
हे
डिग्रस बरसाले.
झालं ना ते अगोदर सांगितलं.
मस्त.
चल.
मस्त गेम चालू आहे आमचा.
डिग्रस पोळ झालं ते.
चल.
चला आता समोर पाहूया.
ते डिग्रस पोळ झालं होतं. आता हे डिग्रस बरसाले झालं.
बरसाले.
काय आलं? लातूर.
रांजणगाव.
रांजणगाव.
रांजणगिरी.
वा वा वन. वन वनगाव.
वा.
वनगाव.
वनगाव.
वनगाव ऐकण्यात नाही.
आहे म्हणाले ना.
तू काय म्हणशील आमच्या
आहे, वनगाव आहे. तुम्ही मॅप मॅप मध्ये टाका.
दाखव, map मध्ये दाखव.
हं.
वन हे तुझ्या डोक्यावर पडेल ना आता हे. हं?
ते खाली करा ना.
करा खाली. हां, करा खाली आता. बसा.
ह्याच्यामध्ये बसायचं असेल बाळा, हे असं बाजूला करायचं, सामान कुठे ठेवायचं?
तिच्या अंगावर टाकू.
तुला बघता कसं येईल काय घ्यायचं ते?
जाऊ दे, चला आपलं आपलं बघू.
हा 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 असं आहे. हा हा हा.
ते प्रिन्सेस साईडला सर. नको.
49.
महाग आहे तुला एवढी नाही.
49 आहेत ना.
नको ना, महाग आहे ते.
अगं महाग कुठे 49?
49, 39 रुपये महाग नाही तर काय स्वस्त आहे का? 20-25 रुपयाला येते.
एकच मिनिट.
नको आहे, नको नको, 20 रुपयाला येते.
वैभवी, इकडे ये.
त्या छोट्या छोट्या बीड्स या जशा लावल्या जातो ना तशा बघा. त्या आपल्याकडे
स्टाफ अनाउन्समेंट, कॅशियर स्टाफ अक्षय पादगे यांनी लवकरात लवकर कॅश काउंटर संपर्क साधावा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आणि खरंच म्हणजे आम्हाला पण छान वाटतंय कोणाचा फोन आला आणि आम्ही त्यांना बोललो आणि जसाही आम्हाला वेळ भेटते तसं आम्ही कमेंटला पण उत्तर देत असतो. आणि तुमचं एवढं प्रेम पाहून खरंच आम्हाला म्हणजे कामातून वेळ भेटत नाही, पण जसाही वेळ मिळतो तसे आम्ही व्हिडिओ वगैरे बनवत असतो. आणि काही काही व्हिडिओ तर असे असतात आजचाच व्हिडिओ हा 15 ते 20 दिवसापूर्वीचा शूट केलेला आहे. हे काय आजचा व्हिडिओ नव्हता, पण ते म्हणजे एडिटिंगसाठी वगैरे राहत असतो. आणि खूप दिवसाच्या नंतर ते जे बोललेत भैया, ते पण म्हणते हे तुम्ही खूप दिवस झालं बोललो होतं साहेबांना, साहेबांनी आत्ता व्हिडिओ म्हणजे त्यांना माहीत पण नाही, म्हणजे मी रेकॉर्ड केलता, साहेब बोलत होते त्यांना. आणि त्याच्यामुळं म्हणजे जसा वेळ भेटतो तसे आम्ही व्हिडिओ टाकत असतो. आणि तुम्ही एवढं सारं प्रेम देता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल आमचं चॅनल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर जसं मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला दीपावलीचं आमच्या पोलीस जोडीकडून गिफ्ट सुनीताताई आणि अजून एक, आता मला नाव आठवत नाही, मागच्या व्हिडिओमध्ये नाव सांगितलेलं आहे मी त्यांना, तर त्यांना जे गिफ्ट प्राईज मिळालेलं आहे तर त्यांचा अजूनही आम्हाला कमेंट आलेली नाही. तर प्लीज तुम्ही आमचा व्हिडिओ पहा आणि त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांचं गिफ्ट आम्हाला त्यांच्या घरी पाठवता येईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.